नमस्कार मंडळी, आपण आज एका अशा क्षणाबद्दल बोलणार आहोत जो लाखो वारकऱ्यांच्या नजरेमध्ये देव पाहिल्यासारखा असतो आणि तो क्षण पाहण्यासाठी शेकडो मैल पायी चालत वारकरी येतात आणि तो क्षण पाहताना डोळे भरून येतात आणि तो क्षण म्हणजे मुख्य रिंगण सोहळा. खरं तर वारी म्हणजे केवळ पंढरपूर पर्यंतचा प्रवास नाही, तर वारी म्हणजे भक्तीचा महासागर, शिस्त, श्रद्धा आणि एकतेचं उदाहरण. पण या महासागरामध्ये एक क्षण असा असतो जो सगळ्यांच्या काळजात थेट भिडतो आणि तो म्हणजे पवित्र अश्वांचं मुख्य रिंगण. sant tukaram maharaj, Dnyaneshwar महाराजांच्या पालख्या दरवर्षी पंढरपूरच्या दिशेने निघतात आणि त्यांच्या दिंडीमध्ये असतो एक खास पवित्र अश्व. या अश्वाचं रिंगण पाहायला जणू प्रत्यक्ष माऊलीचं दर्शन घेतल्यासारखंच असतं. हजारो डोळ्यांनी भरलेल्या त्या गर्दीमध्ये त्या पवित्र घोड्यांच्या टापाने जेव्हा धुळी उधळतात तेव्हा त्या धुळीतही देवत्व जाणवतं. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये sant tukaram महाराजांच्या पालखीचं रिंगण सत्तावीस जूनला म्हणजेच आज पळस देवजवळ आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं रिंगण एकोणतीस जूनला सासवड परिसरात पार पडणार आहे. या दोन्ही दिवशी सकाळपासूनच हजारो वारकरी रिंगण पाहण्यासाठी मैदानात जमा होतात. वातावरणामध्ये एक वेगळाच उत्साह असतो. पवित्र अश्व मुख्य रिंगणामध्ये धावतो. एका ठराविक वर्तुळामध्ये अत्यंत वेगाने आणि त्यावेळेमध्ये सगळीकडे एक गजर असतो. ज्ञानोबा माऊली तुकाराम, हरी विठ्ठल आणि त्या अश्वाच्या उडणाऱ्या टापांनी धुळीमध्ये उगम पावते एक अनुभूती जी त्या शब्दात मावत नाही. काही जण या रिंगणावेळी गहिवरतात, काही जण तो क्षण हात जोडून पाहतात आणि बरेच जण आपल्या अश्रूंना आवर घालू शकत नाही. कारण त्या रिंगणामध्ये फक्त अश्व धावत नाही, तर त्या धुळीसोबत चालते असते वर्षानुवर्ष चालत आलेली श्रद्धा, संत परंपरेची ऊर्जा आणि भक्तीचा जिवंत अनुभव. या पवित्र रिंगणासाठी हजारो वारकरी मैदानामध्ये उभे असतात, एक आवाज न करता. कुणीही घोड्यांच्या रस्त्यामध्ये येत नाही, कुणीही शिस्त मोडत नाही, कारण या सगळ्यांना माहिती असतं की हे काही सामान्य घोडं नाही, तर या संतांचा प्रकट आशीर्वाद आहे. रिंगणानंतर अनेक जण त्या पवित्र अश्वाचं दर्शन घेतात, काही जण त्याच्या खुराशी लागलेली धूळ कपाळाला लावतात. हे दृश्य पाहताना वाटतं की श्रद्धेला खरंच काही मर्यादा नाही. विज्ञान, युग, टेक्नॉलॉजी या सगळ्यांपलीकडे एक गोष्ट आजही जिवंत आहे आणि ती म्हणजे वारीची भक्ती. मुख्य रिंगण हा वारीचा चार्जिंग पॉईंट असतो. पाय दुखलेले असतात, सूर्य तापलेला असतो, पण एकदा रिंगण पाहिलं की वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती नवीन ऊर्जा, नवचैतन्य दिसतं. जणू ज्ञानोबा तुकाराम माऊली थेट त्यांच्यावरती कृपा केली. हे रिंगण पाहणं म्हणजे केवळ एक धार्मिक कार्यक्रम पाहणं नव्हे, तर ते अनुभवणं असतं. ते क्षण डोळ्यामध्ये साठवणं असतं आणि या वारीमध्ये पुढं पावलं टाकताना त्या क्षणांची आठवण मनाला उभारी देत असते. म्हणूनच जर तुम्ही कधी वारीचा अनुभव घ्यायचा विचार करत असाल तर मुख्य रिंगणाचा दिवस चुकवू नका, कारण वारीत पंढरपूर हे शेवटचं ठिकाण असलं तर रिंगण प्रवासातला आत्मा आहे. माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.